नाशिकमध्ये बेकायदेशीर बायनरी क्राऊड फंडिंग स्कीमचा पर्दाफाश, स्वातंत्र्य न्यूजचे स्टिंग ऑपरेशन. नाशिकच्या चांडक सर्कल परिसरात एका बेकायदेशीर पिरॅमिड स्कीमचा पर्दाफाश झालाय. या स्कीममुळे अनेक तरुणांचे आर्थिक शोषण होण्याची शक्यता होती. स्वातंत्र्य न्यूजचे संपादक स्वप्नील गोवर्धने यांनी या गैरव्यवहाराविरोधात आवाज उठवला आणि थेट पोलिसांना पाचारण करून संपूर्ण प्रकरण उघड केले. स्वप्नील गोवर्धने यांना त्यांच्या ओळखीतून सचिन बोरसे यांनी संपर्क साधला होता. बोरसे यांनी केवळ पाचशे रुपये गुंतवून करोडपती होण्याची संधी असल्याचे सांगितले. चांडक सर्कलजवळील रेखा नावाच्या दुकानात गर्दी दिसल्यावर गोवर्धने यांनी प्रत्यक्ष पाहणी केली. तरुणांना बोर्डवर वही व पेनसह एजंट स्कीम समजावताना आढळले. गोवर्धने यांना देखील पाचशे रुपये भरून काहीही काम न करता कमाईचे स्वप्न दाखवले गेले. त्यानंतर गोवर्धने यांनी तातडीने एकशे बारा क्रमांकावर संपर्क साधून पोलिसांना बोलावले. मुंबई नाका पोलीस ठाण्याचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांसमोर कंपनीचा प्रतिनिधी संजय वाघ यांनी साखळी पद्धतीने पैसे कसे जमा होतात व कसे करोडपती होता येते हे उघडपणे सांगितले. यामध्ये कोणत्याही प्रकारचे वैध परवाने नसल्याचे स्पष्ट झाले. या प्रकरणी प्रमुख गैरव्यवहार: नागरिकांना पाचशे रुपये भरण्यास प्रवृत्त करून पिरॅमिड स्कीम राबवणे, कोणतीही अधिकृत परवानगी नसताना आर्थिक व्यवहार करणे, फसव्या आश्वासनांद्वारे मोठ्या प्रमाणावर आर्थिक फसवणूक करणे, क्यू आर कोडद्वारे पैसे गोळा करून त्यांचा स्रोत लपवणे, भारतीय कायद्यांचे उल्लंघन करणारे व्यवहार आणि अनधिकृत वेबसाईटद्वारे क्राऊड फंडिंग. मागणी आणि पुढील कारवाई. स्वप्नील गोवर्धन यांनी संबंधित व्यक्ती आणि कंपनीवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. या प्रकरणातील प्रमुख व्यक्तींवर कठोर कारवाई करावी आणि कंपनीची वेबसाईट तातडीने बंद करण्याचे आदेश द्यावेत, असे त्यांनी मुंबई नाका पोलीस निरीक्षक संतोष सर यांच्याकडे लेखी तक्रारीत नमूद केले आहे. सरकार आणि पोलीस प्रशासनाला विनंती, अशा पिरॅमिड स्कीम कंपन्यांवर तातडीने बंदी घालावी, अनधिकृत आर्थिक व्यवहारांची सखोल चौकशी करून संबंधितांना शिक्षा द्यावी, जनतेच्या मानसिक व आर्थिक नुकसानीसाठी जबाबदार असलेल्या व्यक्तींवर कठोर कारवाई करावी. नाशिक जिल्ह्यातील लोकांना असे अनेक कंपन्यांनी करोडोंचा गंडा घातला आहे. तसेच अनेक निष्पाप जीव देखील गेले आहेत. कर्जबाजारी झाल्यामुळे अनेक लोक आत्महत्येस बळी पडले आहेत. त्यामुळे प्रशासनाने गंभीर निर्णय घेणे गरजेचे आहे. घटनेचे सर्व पुरावे उपलब्ध आहेत. घटनास्थळावर घेतलेले फोटो आणि व्हिडिओ प्रशासनास सादर करण्यात येतील. स्वातंत्र्य न्यूज संपादक, न्यायासाठी लढणारी स्वातंत्र्याची बातमी.
आपण एक फार सुंदर अशा ऑटो सिस्टीममध्ये काम करतोय, ज्याच्यामध्ये प्रत्येक व्यक्ती स्वकर्तृत्वावरती स्वतःचं आयुष्य बदलू शकतो.
स्व आयुष्य बदलण्यासाठी फक्त त्या व्यक्तीला काय लागतं, तर ज्या व्यक्तीकडे स्मार्टफोन आहे आणि ज्याला फोनपे गुगल पे वापरता येतं असा प्रत्येक व्यक्ती स्वकर्तृत्वावरती आयुष्य बदलू शकतो. आता आपल्याला माहिती आहे फोनपे गुगल पेनी काय काम होतं. आपल्या बँकेच्या खात्यातनं दुसऱ्याच्या बँकेच्या खात्यात पेमेंट ट्रान्सफर करण्याचं काम होतं. आपला बॅलन्स कुठे असतो? आपल्या बँक अकाउंटला असतो. तरीसुद्धा प्रत्येक व्यक्तीने क्यू आर कोड कसा स्कॅन करायचा किंवा मोबाईल नंबर कसा टाकायचा किंवा पासवर्ड कसा टाकायचा हे शिकून घेतलं आहे आणि ती पेमेंट ट्रान्सफर करणारी सिस्टीम आहे. आपण जे काम करतो ज्या वेबसाईटवरती तिचा शंभर टक्के उपयोग त्या फोनपे गुगल पेच्या सिस्टीमचा शंभर टक्के उपयोग आहे. आणि आपण जे काम करतो ही split fifty C F dot com नावाची वेबसाईट आहे. ह्या वेबसाईटवरती ती प्रत्येक व्यक्तीचं स्वकर्तृत्वावरती आयुष्य घडवणारी वेबसाईट आहे. ह्या वेबसाईटवरती कुठला वॉलेट नाही, कुठला बॅलन्स नाही, कुठला फंड ट्रान्सफर होत नाही. जर एखाद्या वेबसाईटवरती कुठलं फायनान्शियल ट्रान्झॅक्शन होत नसेल तर त्याच्यावर कधी फ्रॉड होऊ शकेल का? कधीच फ्रॉड नाही होणार. वर्षानुवर्ष वेबसाईट चालतात. ही जी वेबसाईट आहे ही शंभर टक्के क्राऊड फंड सिस्टीम आहे. क्राऊड फंड म्हणजे काय? क्राऊड म्हणजे गर्दी आणि फंड म्हणजे पैसा. शंभर टक्के लोकांचा पैसा काचेसारखा पारदर्शकपणे फक्त लोकांमध्येच जर विभागला गेला, मध्ये कंपनी नाही, मालक नाही, कोण नाही, तर मोठं कोण होईल? तर लोकच मोठे होतील. पण कोण लोक मोठे होतील? जे शिकून घेतील, समजून घेतील, सांगता येईल तो प्रत्येक व्यक्ती इथे मोठा होणार आहे. जो शिकणार नाही त्याचा विचार करायचा नाही. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची रिस्क नाही आहे. म्हणजे माझा पैसा बुडाला, याचा पैसा बुडाला, फसवाफसवी झाली, इल्लिगल काम झालं, असं कुठलंही काम याच्यामध्ये नाही आहे. फक्त याच्यात एकाच गोष्टीची काळजी घ्यायची. जसं शाळा कॉलेजमध्ये विद्यार्थी ॲडमिशन घेतात, वर्षभराची फी भरतात, वर्षाच्या शेवटी परीक्षा झाली आणि काही विद्यार्थी जर नापास झाले तर शाळा कॉलेज त्यांची फी परत करतं का? नापास व्हायला जबाबदार कोण असतं? विद्यार्थी स्वतः जबाबदार असतो. तसं जो व्यक्ती याच्यात शिकून घेणार नाही, समजून घेणार नाही, तोच व्यक्ती मागे राहील. म्हणून ह्या सिस्टीममध्ये कुठल्याही व्यक्तीचं पैसे घेऊन परस्पर जॉईनिंग करायचं नाही. माहिती घेतल्यावर त्याची इच्छा असली तरच त्याला घ्यायचं. मग आता एखाद्याला माहिती घेतल्यानंतर जर वाटलं ह्या वेबसाईटवरती आपल्याला नोंदणी करायची, तर त्याला सगळ्यात पहिले काय करावं लागतं, एक रजिस्ट्रेशनची पिन परचेस करावं लागते. वेबसाईटवरती नोंदणी करण्याचा कोड असतो, त्याची किंमत आहे पाचशे रुपये. बारा महिन्यासाठी ती वेबसाईट आपल्याला भाड्याने मिळते. मालकाचा संबंध संपला, आता पूर्ण काम आपलं आहे. आणि ज्या व्यक्तीने आपल्याला इन्व्हाइट केलं असेल त्या व्यक्तीचा ह्या वेबसाईटवरचा I D असेल, त्या आय डीला म्हणतात स्पॉन्सर I D किंवा इंट्रोड्युसर I D. ह्या दोन गोष्टीबरोबर आपलं नाव, मोबाईल नंबर आणि ईमेल I D दिला की आपलं त्या वेबसाईटवरती नोंदणी होते. नोंदणी झालेल्या प्रत्येक व्यक्तीला याच्यात तीन वेगवेगळ्या पूलमध्ये काम करायची संधी मिळते, वन के, टू के आणि फोर के. म्हणजे पूल म्हणजे काय आहे, तर हे तीन वेगवेगळे गाळे आहेत, तीन वेगवेगळ्या ट्री आहेत, एकमेकाशी एकमेकाशी काही संबंध नाही.
जसं आपण एखादं प्रदर्शन पाहायला जातो आणि एंट्री पास काढला की कुठल्याही स्टॉलला जायची आपल्याला परमिशन असते, तसं याच्यात जर आपल्याला वाटलं फक्त वनकेत काम करायचं, के म्हणजे हजार, तर आयुष्यामध्ये खिशातनं भांडवल लागेल फक्त एक हजार रुपयाचं, परत कधीही खिशातनं पैसे द्यायचे नाहीत. पण ह्या एक हजाराच्या भांडवलावरती जो व्यक्ती शिकून घेईल, समजून घेईल, तो प्रत्येक व्यक्ती स्वकर्तृत्वावरती एक हजार सायकल्समध्ये, हे सायकल्स काय ते पुढे मी सांगतो, स्वतःचं वीस लाख रुपयाचं आयुष्यात उत्पन्न निर्माण करणार आहे चांगल्या पद्धतीने, वाईट पद्धतीने. एखाद्याला वाटलं दोन्ही याच्यात काम करायचं तर आपल्याला भांडवल लागेल तीन हजाराचं. त्या तीन हजाराच्या भांडवलावरती तीन वर्षात करेल. तो फोन बंद करा, इथे ना इलिगल काम करू नका, हां, रेकॉर्डिंग वगैरे काही बाकीच्या भानगडी बंद करा. तर मग याच्यामध्ये जो व्यक्ती शिकणार नाही त्याचा विचार करायचा नाही. जो शिकून घेईल तो एक वर्षात, दोन वर्षात, तीन वर्षात एक कोटी चाळीस लाखाचं उत्पन्न निर्माणच करणार आहे. मग याच्यात प्रत्येक व्यक्तीची ट्री असते, ती दोन लेवलची ट्री असते. पहिल्या लेवलला दोन लोक येतात, एक डावीकडे येतो, एक उजवीकडे येतो, आणि दुसऱ्या लेवलला येतात त्यांच्या डावीकडे उजवीकडे, असे चार लोक. दोन अधिक चार सहा लोकांची ट्री भरली की त्याला एक सायकल म्हटलं जातं. असं एक हजार सायकलचं प्रत्येक आपण उत्पन्न घेऊ शकतो. आणि याच्यात कुठल्याही व्यक्तीचा फॉर्म सबमिट केला की त्याला प्लेसिंग द्यावी लागत नाही. Top to bottom, left to right, म्हणजे वरून खाली, डावीकडनं उजवीकडं, ॲटोमॅटिक त्या सिस्टीममध्ये तो I D place होतो. मग आता याच्यात कशा पद्धतीने सिस्टीम वर्क होते, आता उदाहरण या साहेबांचं नाव घेतो मी. तर ही एक वसंत नावाची व्यक्ती आहे. या वसंत यांच्या माध्यमातून हे तुमच्या मागे बसलेले बोरसे साहेब त्या सिस्टीममध्ये आहेत.
नमस्कार.
आपण सध्या विचार करतोय फक्त वनकेचा. या बोरसे साहेबांच्या वतीने तुमचे काय नाव आहे? फर्स्ट नेम काय?
बोरसेच आहे ते पण. बोर्स राम.
राम.
राम बोरसे.
राम यांना मी माहिती देतोय. आता माझी माहिती सांगून झाली, राम यांचे सगळे प्रश्न संपले आणि राम यांना मनापासून वाटलं आपल्याला ह्या वेबसाईटवरती नोंदणी करायची, तर राम यांना सगळ्यात पहिले काय करावं लागतं, वेबसाईटवरचं रजिस्ट्रेशनची पिन परचेस करावं लागते पाचशे रुपयाची, आणि नाव, mobile number, email I D दिलं की ह्या बोरसे साहेबांच्या स्पॉन्सर I डीतनं त्यांचं वेबसाईटवरती नोंदणी होते. मग ती बोरसे साहेबांच्या दोन लेवलमध्ये top to bottom, left right ह्या नियमानुसार जिथे जागा असेल तिथं त्यांचा I D place होतो. पण असं गृहीत धरू राम यांची ट्री सध्या मोकळी आहे, बोरसे साहेबांची ट्री मोकळी आहे, तर त्यांच्या डाव्या बाजूला राम यांचं अकाउंट रजिस्टर झालं. आता राम यांनी दिलेले आहेत फक्त पाचशे रुपये, त्याच्यामुळे त्यांचं खातं असेल रेड. रेड अकाउंट असताना राम यांना कुणाचं पेमेंट स्वीकारायचा अधिकार नाही, कुणाला सिस्टीममध्ये माणूस जोडण्याचा पण अधिकार नसतो. मग हे अकाउंट ग्रीन कसं करायचं, तर ज्यावेळेस राम यांचं अकाउंट रजिस्टर होतं त्या सेकंदाला त्यांच्या ईमेल I डीवरती, त्यांच्या फोनवरती ह्या खात्याचा I D आणि पासवर्ड आलेला असतो. मग तो त्यांनी वेबसाईटवरती लॉग इन केलं की त्याच्यात दोन नावं दिसतात. त्यापैकी पहिलं नाव असेल ज्या व्यक्तींनी त्यांना सिस्टीममध्ये आणले त्यांचं, म्हणजे आपला माहितीतला माणूस असतो त्याचं, आणि हे नाव त्यांच्यासाठी कधीच बदलत नाही. आणि दुसरं असेल त्यांच्या वरच्याचं. ही जी दोन नावं आलेत, आता यांचं भांडवल किती आहे? एक हजार रुपये. याचे जर समान दोन भाग केले तर किती होणार आहेत? पाचशे पाचशे रुपये. तर आपलं जे भांडवल आहे हे पाचशे पाचशे रुपये ह्या आपल्याच आलेल्या माहितीतल्या दोन लोकांना मदत म्हणून, डोनेशन म्हणून किंवा हेल्प म्हणून आपल्याला पाठवायचं आहे. त्यासाठी या दोन लोकांना फोन पण नाही करायचे. यांची जे नाव फोनवर आपल्या आलेली आहेत त्याच्या पुढच्या कॉलममध्ये दिसतं व्ह्यू पेमेंट डिटेल्स, त्याच्यावरती क्लिक केलं, त्याचा स्क्रीनशॉट काढला, त्या त्या स्क्रीनशॉट काढला की यांचा मोबाईल नंबर यांचा मोबाईल नंबर मिळेल त्यांना. त्यांनी जर तिथे क्यू आर कोड दिला असेल तर Q R code, bank detail दिले असेल तर बँक डिटेल, आणि U P I D असेल तर यू पी I D. म्हणजे मग हे काय करतील, त्यांना दोन क्यू आर कोड मिळाले की राम स्वतःच्या फोनपेनी त्या दोघांना त्यांच्या क्यू आर कोडवरती पाचशे पाचशे रुपये बँके थ्रू ट्रान्सफर करतील, बँके थ्रू ट्रान्सफर होतात. मग दोघांना ट्रान्सफर झाले की राम यांच्या फोनपेच्या हिस्ट्रीमध्ये त्याची रिसीट तयार होते, त्या रिसीटचा स्क्रीनशॉट काढतील आणि यांची रिसीट यांना, यांची रिसीट यांना पुढच्या कॉलममध्ये अपलोड रिसीट म्हणून आहे तिथे ती रिसीट अपलोड करतील, अटॅच करतील. रिसीट गेल्यानंतर दोघांना फोन करून फक्त सांगतील रिसीट पाठवली आहे. मग आता ही व्यक्ती नाशिकमध्ये असेल, जळगावला असेल किंवा भारतात कुठे असेल, हे काय करतील, यांचा फोन आला की स्वतःच्या फोनवरती I D password टाकून चेक करतील. कुणाचं नोटिफिकेशन आलंय, राम यांचं आलंय, कितीचं आलंय, पाचशे रुपयाचं. पण हे कशावर आलंय, वेबसाईटवरती. पण राम यांनी त्यांना जे पेमेंट ट्रान्सफर केलंय त्यांचं ते पेमेंट कुठं जमा होतं, बोरसेंचं बँकेच्या अकाउंटला. मग बोरसेंनी त्यांचं पेमेंट कुठं चेक करायचं, होत नाही. गेले आता. आता राम यांनी सध्या सिस्टीममध्ये एक हजार रुपये लावले, रजिस्टर केलं, कॅपिटल लागलं, पण राम यांना अजून सिस्टीम शिकायला वेळ आहे म्हणून आठ दिवस थांबलेले आहेत. पण हे बोरसे साहेब त्यांना सांगता येते सिस्टीम. त्यांनी काय केलं, आता जसं यांना बोलवलं तसं उद्या परवा दोन दिवसांनी सुरेश नावाच्या व्यक्तीला बोलवलं आणि तो सुरेश म्हटला मलाही सिस्टीम आवडली, मलाही रजिस्ट्रेशन करायचं, आणि त्याचा फॉर्म सबमिट केला. ह्या नियमाप्रमाणे top to bottom left to right Ram यांचं खातं जसं डाव्या बाजूला आलं तसं सुरेशचं खातं कुठल्या बाजूला जाईल, यांच्या उजव्या बाजूला. आता हे सुरेशचं खातं हे आहे रेड, ग्रीन होताना हे राम यांनी जसं पाचशे रुपये बोरसेंना दिले होते, पाचशे रुपये दिले ते वसंत यांना, तसं सुरेशनी पण पाचशे रुपये कुणाला दिले, बोरसे यांना, आणि पाचशे कुणाला दिलेत, वसंत यांना. आता ह्या बोरसेंचे पण पाचशे गेले होते वसंत यांना, वसंत यांना एकूण तीन पेमेंट मिळाले, दुसरं पेमेंट गेलं तर वरती. म्हणजे या सिस्टीममध्ये प्रत्येक व्यक्तीने स्वतःचं भांडवल लावलंय एक हजार रुपयाचं वनकेच्या पूलमध्ये. आता परत आयुष्यात कधी खिशातनं पैसे लावायचे नाहीत, आलेल्या पैशातनंच व्यव-, व्यवसाय करायचा. आता सुरेशचं खातं झालं ग्रीन. आता सुरेश एकदम कमी शिकलेला आहे पण बिझनेस माइंड आपल्या सगळ्यांपेक्षा शार्प आहे.
त्याच्या एवढंच लक्षात आलं, मला जर माझ्या भाषेत सिस्टीम समजून सांगता आली तर प्रत्येक फोनपे गुगल पे वापरणारा व्यक्ती माझ्या कामाचा आहे. म्हणून त्यांनी काय केलं, दोन तीन चार दिवसामध्ये सिस्टीम शिकून घेतली आणि त्याच्या त्याच्या गावामध्ये त्याचे जे मित्र असतील, नातेवाईक असतील, ओळखीचे लोक असतील, गरजू लोक असतील, बेरोजगार असेल, स्त्री असेल, पुरुष असेल, ज्यांना ज्यांना फोनपे वापरता येतं, गुगल पे वापरता येतं, अशा लोकांना माहिती दिली आणि दोन तीन दिवसामध्ये त्यांनी ए व्यक्ती आणि बी व्यक्ती सिस्टीममध्ये जोडला. ह्या नियमानुसार ए व्यक्ती आला त्याच्या डाव्या बाजूला आणि बी व्यक्ती आला त्याच्या उजव्या बाजूला. आता ह्या ए आणि बीचं प्रत्येकी पाचशे रुपयाचं एक पेमेंट गेलं कुणाला? सुरेशला. दिसत नसेल तर पुढे या साहेब थोडं. पाचशे अधिक पाचशे. आता ह्या सुरेशला त्याचं भांडवल पण मोकळं झालं, लक्षात घ्या. आणि दुसरं पेमेंट यांचं कुणाला गेलं? बोरसेंना. आता या सुरेशचं भांडवल मोकळं झालं आणि त्याला सांगता येते, तो गप असेल का? तो अजून लोकांना सांगेल, फोनपे गुगल पे वापरणारे अजून मित्र आहेत त्याचे, अनोळखी लोक आहेत, त्याच्याबरोबर ह्या एचे पण आहेत, बीचे पण आहेत. एच्या लोकांना पण माहिती दिली आणि एच्या माध्यमातून त्यांनी हा सी व्यक्ती आणि डी व्यक्ती रजिस्टर केला, याच्या माध्यमातून ई व्यक्ती आणि एफ व्यक्ती रजिस्टर केला. ह्या दोन लोकांचं प्रत्येकी पाचशेचं एक पेमेंट गेलं एला, एला त्याचं भांडवल मोकळं झालं आणि ह्या ई आणि एफचं एक पेमेंट गेलं बीला, बीचं पण भांडवल मोकळं झालं आणि ह्या चौघांचं एक पेमेंट गेलं सुरेशला. सुरेशला आता चौघांचं पाचशे प्रमाणे किती आले? दोन हजार रुपये आले. म्हणजे सुरेशला एकूण मिळाले किती आता? तीन हजार रुपये. सहा पेमेंट आले. मगाशी मी सांगितलं दोन अधिक चार झाली त्याला एक सायकल म्हणायचं. असं सुरेश किती सायकल उत्पन्न घेणार आहे? एक हजार सायकल. आता सुरेशला एक दोन तीन चार पाच सहा पेमेंट मिळाले. सुरेशचं एक सायकल कंप्लीट झालं. सुरेशने जेव्हा तीन हजार रुपये अर्निंग केलं, त्या सुरेशला सिस्टीममध्ये कुणी आणले? बोरसेंनी. बोरसेंना सुरेशच्या बाजूने बोरसेंच्या दोन लेवलमध्ये एक दोन तीन पेमेंट मिळाले. म्हणजे किती मिळाले? पंधराशे रुपये. म्हणजे आपला मनुष्य जे उत्पन्न मिळवतो त्याच्या पन्नास टक्के आपल्याला बँकेमध्ये पैसे जमा असतात. मग आता याचं सायकल कंप्लीट झालं, ही ॲटो सिस्टीम आहे, ही काय करते, ज्याचं सायकल कंप्लीट झालं त्याची ट्री अशीच ठेवते रेडमध्ये, आणि या सुरेशचं एक नवीन खातं तयार होतं रेडमध्ये त्याच नंबरचं. आणि ह्या नियमानुसार top to bottom left right Borse यांच्या दोन लेवलच्या ट्रीमध्ये ते खातं जातं राम यांच्या डाव्या बाजूला सुरेशचं. आता या सुरेशच्या खिशात किती पैसे आहेत? तीन हजार आहे. या राम आणि सुरेशचा काही संबंध आहे का? पण हे खातं ग्रीन करताना आता सुरेश एक पाचशे रुपये कोणाला देईल? राम यांना. म्हणजे राम यांना एकही व्यक्तीनं आता किती पेमेंट मिळालं? पाचशे रुपये. त्यांनी दिलेत किती? एक हजार रुपये दिलेत, पाचशे रुपये आले. दुसरं पेमेंट सुरेशचं कुणाला गेलं?
बोरसे यांना. बोरसे यांना पाचवं पेमेंट आलं, तरीसुद्धा अद्याप त्यांनी दुसरा माणूस आणला नाही, राम यांनी पण नाही आणला. पण ह्या सुरेशला सांगता येत आहे, त्यांनी हा ए आणि बी सहा पेमेंट घेऊन येण्यापूर्वीच नवीन पी आणि क्यू व्यक्ती मिळाला त्याला, इथं जोडला. या दोघांचं एक पेमेंट आलं सुरेशला आणि दुसरं पेमेंट कुणाला गेलं? राम यांना. राम यांना परत किती पेमेंट आलं? राम यांना किती पेमेंट आलं आता एकूण? पंधराशे. त्यांनी खिशातनं किती दिलेले? एक हजार. त्या दोघांचं एक पेमेंट कुणाला गेलं? सुरेशला. आणि दुसरं कुणाला गेलं? राम यांना. राम यांना किती पेमेंट आलं? तीन हजार. राम यांनी एकतरी व्यक्ती केलाय का? हजार रुपये देऊन तीन हजार आले तर राम शिकून घेतील की नाही? आता सिस्टीम कामाला लागतील की नाही लागतील? अशा पद्धतीने.
नाही आता सर, म्हणजे आम्हालाही वेळ तेवढा नाही आहे.
बरं,
तर ह्याचं नेमकं फ्रॉड वगैरे की रजिस्ट्रेशन रजिस्ट्रेशन म्हणजे हा जो ही आता ही जी आहे ही स्प्लिट ऑफच ना, तर हिला काही सायबरचे वगैरे हे काही असं काही?
फ्रॉड बीड काही तुम्हाला याच्यात बरोबर नाही, काहीच नाही. वेबसाईट लक्षात ठेवा, वेबसाईट कुणी पण काढू शकते, तर बरोबर आहे. वेबसाईटवरती फ्रॉड कधी होतं? त्या वेबसाईटवरती काही ट्रान्झॅक्शन होतं आहे. ह्या वेबसाईटवर काही ट्रान्झॅक्शन आहे का?
पण आता आता बऱ्याचशा मध्यंतरी पण बरेचसे हे आलेले होते, त्याच्यावरती काही हे झाले.
नाही नाही नाही. हो, तुमचं म्हणणं एकदम शंभर टक्के बरोबर आहे,
आता माग म्हणजे त्याच्यात माझे पण जवळजवळ दोन तीन हजार रुपये गेले. त्यांची सायकल होती की हजार टाका, त्याने चार मिळवले की तुम्हाला त्याचा प्लस
शंभर टक्के.
सर गव्हर्नमेंटचा
लागेल, त्याच्यात असं असे फ्रॉड झाले.
ऐका ऐका, आता हे जे म्हणून म्हणजे काय म्हणतो, हे
मग ही दोन हजार चार पासून आहे तुम्ही म्हणता.
नाही, हे दोन हजार चारपासून नाही, हे मी नेटवर्कमधलं एज्युकेशन घेतलं आहे आणि हे माझ्या मुलांच्या शालेय शिक्षणात वापरलं आहे. माझा मुलगा हे नेटवर्क मार्केटिंगचं एज्युकेशन आहे, शालेय शिक्षणात वापरलं. माझ्या मुलांना आयुष्यात टी ट्युशन कधी लावलेलं नाही आहे. आम्ही मराठी मीडियममध्ये शिकलो आहे, पण मुलं नाशिकमधल्या फ्रावशी अकॅडमीमध्ये होते. विदाऊट ट्युशन मुलीचे चौऱ्याण्णव पूर्णांक चार टक्के मार्क आहेत, मुलाचे शहाण्णव टक्के मार्क आहेत. त्याच्याबरोबर क्रीडा क्षेत्रातलं सुवर्णपदकसुद्धा महाराष्ट्र संघातनं घेतलं आहे. ही सगळी मुलांची बक्षीस आहेत. बारावी बोर्डात मुलगा महाराष्ट्रामध्ये पहिला आला, पहिला आला विदाऊट ट्युशन. मला दीडशे दोनशे पालक भेटले, म्हणून पुढच्या वर्षी हा उपक्रम चालू करतोय मी.
सर एक
ज्या पालकांना वाटतं मुलांना आपल्याला शिकवायचं आहे आणि ज्या मुलांना वाटतं चांगलं शिकायचं आहे, फी न घेता हा उपक्रम चालू करतोय मी.
सर एक विचारायचं होतं.
पण भाग कसा होता, हाफ नॉलेज एकदम डेंजरस आहे. आणि लक्षात ठेवा साहेब, जेव्हा जिथं चांगलं कल्याण होतं समाजाचं तिथं काय होतं, दुधाच्या पातेल्यात मिठाचा खडा पडला तर दूध नासतं.
असतो.
म्हणून माहिती समजून घेतलं, माझ्याशी डिस्कशन केलं असते तर गोष्ट वेगळी आहे.
बसा ना सर, बसा ना, बसा ना.
तुम्ही असाल इथले इगतपुरी जवळचे गोवर्धने गाव असेल माझ्या हिशोबाने, सांजेगावचे
बरं बसा ना सर, सांजे बसा बसा. मला काही प्रश्न,
त्यांची अडचण आता त्यांना.
बाबूराव गोवर्धने माझे मित्र आहेत.
जाऊ दे बाबूराव गोवर्धनाला मी नाही ओळखत, मला मी कोणत्या गोवर्धनाला ओळखत नाही, मी माणूस आहे.
हां, राजू गोवर्धने. हां
आता मला एक प्रश्नांची उत्तर द्या. अँटी करप्शन विभाग, माननीय अँटी करप्शन विभाग यांनी असं सांगितलेलं आहे की Q R code transfer system, मग आतापर्यंत बँकांनीच हे धंदे केले असते.
हां हां हां
तुम्ही जो धंदा सांगितला तर तुम्ही तुम्ही अर्थतज्ञ नाही.
एक मिनटं एक मिनटं.
एक मिनटं, मला मला एक एक प्रश्नाचं उत्तर द्या. माननीय अँटी करप्शन विभाग आणि सायबर सेल विभाग सरांनी जो सांगितला आहे, सायबर सेल विभागाचा नियम असा आहे, वेबसाईट क्राऊड फंडिंगला लायसन्स लागतात, कोणाचे?
हां
केंद्र सरकारचे, बरोबर. तुम्ही लायसन्स आम्हाला दाखवा. आणि दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट अँटी करप्शन परवाना दाखवा, सायबर सेलचं ना हरकत दाखवा.
दोनच मिनटं,
कारण की क्यू एक मिनिट एक मिनिट माझं माझं होऊ द्या ना, तुमचं एवढं सर लेक्चर
दोन मिनटं. हां हां होऊन द्या,
त्यांचे प्रश्न
ऐकलं
होऊन द्या.
ऐकून घ्या, नंतर तुम्ही उत्तर
मी,
ठीक आहे, ठीक आहे,
द्या.
सायबर तुमचं एवढं ऐकलं सर, शांततेत ऐकलं, एक प्रश्न नाही केला मी, आणि आता माझ्या प्रश्नांना तुम्ही थांबवतायत मला.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
तर मला हे तुम्हाला विचारायचं सर, जे वेळेला क्यू आर कोड आपण एकमेकांच्या इंडिव्हिज्युअल अकाउंटला सेंड करतो, पहिली मुळात ही गोष्ट आहे की आपण कुठंच इथे बिझनेस करत नाही, मेहनत करत नाही.
दोन.
हा खालचे जे लोक जे तळागाळात जे साठलेले लोक आहेत ना, हे वरच्या लोकांना मोठं करतायत, आणि ज्या वेळेला खालची सायकल कोटी कोटीमध्ये होईल ना, तेव्हा हा ही जी मेन व्यक्ती असते ना टॉप लेवलची, ही विदेशात पळते लगेच. हा मेन गुन्हा आहे आणि हे सगळं सगळ्या ठिकाणी झालेलं आहे. क्राऊड फंडिंग अलाउडच नाही. पहिली गोष्ट याच्यामध्ये कुठली वस्तू स्वरूपात दिलं जात नाही, डायरेक्ट पैसे टू पैसे ट्रान्झॅक्शन केले जात आहेत. ह्या भारतामध्ये बॅन आहे याला गोष्टीला. आणि याचं परिपत्रक माझ्याकडे आहेत, मला काय जमा करायचं ते पोलीस स्टेशनला मी जमा करेल सर तुमच्याकडे. मला काय आक्षेप आहे, यांनी काय काय कागदपत्र द्यावी, ते संबंधित विभागाच्या नोटीस येतील त्यानुसार यांनी कागदपत्र द्यावी, त्यानुसार यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा, एवढी माझी विनंती आहे तुम्हाला.
बरं, आता एकच सांगतो बरं का गोवर्धन साहेब, बसा.
बोला सर, बोला.
कुठली जी वेबसाईट असेल, कुठलीही वेबसाईट, वेबसाईटवरती परमिशन गव्हर्नमेंटच्या कधी लागतात?
नाही सर, तुम्ही ते पोलीस स्टेशनला सांगा, <laughs> मला नका सांगू, मला सगळं माहिती आहे, मला सगळं माहिती आहे.
नाही सांगेल मी, ते काय अडचण नाही बरं का.
मी पोलीस स्टेशनला काय बोलायचं ते बोलेल पी आय साहेबांसमोर, आणि ते पत्र द्यायचे लेखी स्वरूपात, ते तक्रार अर्ज देईल.
ठीक आहे.
कारण मला यांनी जे बोल फोन केला आहे तो पण रेकॉर्डिंग झालेला आहे तुमचा फोन. ग श्रीराम म्हणा, आणि खास श्रीराम म्हणणाऱ्या लोकांसाठी आपण एक स्कीम आणलेली आहे, तो पण रेकॉर्डिंग मी आता बातमीला टाकतोय. माझे मी संपादक आहे, स्वातंत्र्य न्यूज संपादक स्वप्नील गोवर्धने, नाव कधी पण खोडू शकतो मी, पण मला न्याय महत्त्वाचा आहे. स्वातंत्र्य स्वातंत्र्य जे आहे ना, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, त्यांनी मला सांगितले रेकॉर्डिंग आहे त्यांचं पण आहे, मी ते पण लावतो आणि आताची पूर्ण बातमीपत्र लावतो.
असं कोणी म्हटलं तुम्हाला आपल्या लोकांसाठी आणली म्हणून? त्यांचा असेल तो विषय त्यांचा आहे.
मला जे करायचं आहे ती मागणी करायची ती मागणी करतो पोलीस स्टेशनला, माननीय गृह विभागालाही करतो की असे धंदे जे नाशिकमध्ये चाललेत याच्यानुसार आता गोरगरीब मुलं आले ते सर, गोरगरीब मुलं फसतायत, ते बिचारे घाबरून गेले, ते म्हणे सर आम्ही इथं परत कधीच येणार नाही.
अच्छा.
त्यांना म्हटलं बे बेटा तू मला सांग, तू कष्ट करतोय, आठ दहा हजार कामाला आहे, पंधरा हजार कामाला आहे, वीस हजार काम, तू हे पैसे इथे घालणार, आठ हजार भरणार, दहा हजार भरणार आणि इथे फसणार. उद्या फाशी घेतलेली लोकांनी, चव्हाणांनी गडबड केली तेव्हा चव्हाण बसलाय फॉरेनला जाऊन एन्जॉय करतोय.